एक्झिबिशन स्टॉल कसा चालू आहे?
आज भूक जरा जास्तच लागली आहे, पण प्रश्न असा आहे की पोट भरायचं की मन भरायचं? चला तर मग फूड एक्झिबिशनमध्ये उत्तर शोधूया. नमस्कार मित्रांनो, आदी ब्लॉगमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज मी आलोय कडीतमधील गुड शेपर्ड स्कूलमध्ये, कारण आज इथे फूड एक्झिबिशन स्टॉलचे आयोजन करण्यात आलेले होते, अर्थातच आनंद बाजार. तर बघत राहा संपूर्ण ब्लॉग. डाएट सुरू करायचं ठरवलं होतं, पण फूड एक्झिबिशन समोर आलं आणि डाएटने डायरेक्ट सरेंडरच करून टाकलं. तर मित्रांनो, मी तुम्हाला काही विद्यार्थ्यांच्या मुलाखत दाखवतो. बघा तुम्ही लहान लहान विद्यार्थी कसे बोलताय ते.
हा दीदी, कशाचा स्टॉल आहे तुझा?
चक्की, हलवा, बोरा आणि पाणीपुरी.
तू स्वतः बनवलंय का मम्मीची पण मदत घेतली? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हा कशाचा स्टॉल आहे तुझा?
हा रोज कुकीज आणि ज्यूस.
कितीला?
रोज कुकीज 5ला आहे आणि ज्यूस नाही तर 15.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हे कोथंबिरीचे कोणाचं आहे? कितीला आहे कोथंबीर? 10ला का? ठीक आहे, ठीक आहे. काय स्टॉल आहे तुमचा? काय आहे? अवनी, काय स्टॉल आहे? कितीला किती आहे? 10ला. तुम्ही व्हिडिओच्या बॅकग्राऊंडला बघू शकता की या फूड एक्झिबिशनमध्ये लहान लहान मुलांच्या चेहऱ्यावर किती स्मित हास्य दिसतंय. सर्वजण आनंदाने आपला एक छोटा छोटा स्टॉल लावत आहे, खाण्याचे स्टॉल. तर तुम्ही बघू शकता, संपूर्ण ब्लॉग बघत राहा. मुलांनी ना खेळणीचा पण स्टॉल लावलेला आहे, मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवतो. भैया, कशाचा स्टॉल आहे तुझा? बर, खेळण्या कुठून आणल्या तू? कितीला किती देणार आहे आता तू? बर. बघा मित्रांनो तुम्ही, हा आपला आतू, रोनक आणि विजय. गुलाबजामू आणले काय? कितीला किती आहे? ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही तर आता ब्लॉगमध्ये संपूर्ण फूड एक्झिबिशन बघितले, पण हे फूड एक्झिबिशन आज आयोजित का केले, तर त्याबद्दल आपल्याला गुड शेपर्ड स्कूलच्या मॅम माहिती देणार आहेत. तर बघा मॅम, तुम्ही सांगू शकता का आज आपल्या स्कूलमध्ये फूड एक्झिबिशन स्टॉल का आयोजित केला आणि हा दरवर्षी असतो का?
बाजार आहे हा दरवर्षी असतो, याला आनंद बाजार असं म्हणतात. आणि विद्यार्थ्यांना खरेदी विक्री ही गोष्ट समजावी, हा यामागचा उद्देश आहे. आणि यामध्ये शिक्षकांनी, principal miss, vice principal miss यांनी मार्गदर्शन केलं आहे विद्यार्थ्यांना. यामध्ये खायचे काही स्टॉल आहेत, बऱ्यापैकी खायचे स्टॉल आहेत, काही गेम्स आहेत, त्याचबरोबर काही खेळण्याच्या वस्तू मुलांनी ठेवलेल्या आहेत. या माध्यमातून मुलांना व्यापार व्यवसाय कसा करावा हे त्या ठिकाणी समजणार आहे. हा उद्देश शाळेचा आहे. नफा तोटा जर झाला तर कशा पद्धतीने आपण त्याला सामोरं जायचं, या सगळ्या गोष्टी प्रत्यक्ष उपकरणातून या ठिकाणी विद्यार्थी शिकत आहेत. आणि हा सुंदर उपक्रम शेफर्ड्स फूडच्या वतीने मॅनेजर सरांनी करण्याची परवानगी या ठिकाणी विद्यार्थ्यांना दिली, शिक्षकांना दिली, त्याबद्दल मी शाळेच्या वतीने त्यांचे आभारी आहे. धन्यवाद.
व्हिडिओ शूट करताना ना प्रत्येक मुलांना स्टॉलवर विचारलं की तुम्हाला याबद्दल गाईडलाईन कुणी केलं, तर सगळ्यांचं मला प्रामुख्याने उत्तर आलं की माझ्या मम्मीने गाईडलाईन केलं. मुलींना पण विचारलं की तुम्हाला स्टॉलसाठी मदत कोणी केली, तर सगळ्या बोलल्या की आईंनीच मार्गदर्शन केलं. तर याबद्दल तुम्ही काय सांगू शकता मला?
हे बरोबर आहे, कारण यामध्ये खाण्याचे आयटम जास्त आहेत. त्यानंतर जे काही साहित्य आहे ते पेरेंट्सनीच उपलब्ध करून दिलेलं आहे. म्हणजे मुख्यतः प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर सगळ्या वस्तू पेरेंट्सनीच दिलेल्या आहेत. पण इथं जे मार्गदर्शन आहे की कशा पद्धतीने विकायचं, काय करायचं, ही प्रोसिजर जी आहे ही शाळेमध्ये शिक्षकांच्या माध्यमातून शिकवली जाते की नफा, तोटा.
ठीक आहे. आपला छोटा फॅन भेटला श्लोक, आपल्या गावातलाच आहे ना. तीन मित्रांची दोस्ती खतरनाक असते. हे बघा, या तीन मित्रांना स्टॉलचं काय देणं घेणं नाही, यांची यांची दोस्ती चालू आहे. फूड स्टॉलचा वरचा व्ह्यू घेण्यासाठी आम्ही दोघं खास आहे ना फूड शेपर्डच्या वरती आलो शाळेच्या. तुम्हाला आता वरून कसा व्ह्यू दिसतो ते दाखवतो.
खुल के सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग नए बिखराओ, चलो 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 नए ख्वाब बुन ले.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा ब्लॉग? तर कमेंट करून सांगा आणि लाईक सबस्क्राईब करायला बिलकुलही विसरू नका. धन्यवाद.